छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील वॉर्ड क्रमांक एक आणि चार राष्ट्रसंत कॉलनी या ठिकाणी दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी ग्रामपंचायत स्तरावरचे खोदकाम जेसीबी मशीनने चालू असता दुपारच्या सुमारास जेसीबी मशीनच्या विद्युत खांबाच्या तारेला धक्का लागल्यामुळे तारांना आडी पडल्यानं विद्युत तारांचा व्होल्टेज वाढला आणि त्यामुळे गुरुदेवनगर मोझरी येथील वॉर्ड क्रमांक एक आणि चार मधील चाळीस ते पन्नास रहिवासी यांच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे लाखो रुपयांवर नुकसान झाले. वस्तू T V, fridge, home theatre, L E D light, washing machine, fan, borewell, पाण्याची मशीन, केबल मशीन आदी वस्तूंचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्या ठिकाणातील रहिवासी नागरिकांचा जमाव जमला असता घटनास्थळी विद्युत महावितरणाचे अभियंता घटनास्थळी पोहोचले आणि त्यावरील इलेक्ट्रिक डीपी व इलेक्ट्रिक खांबाच्या तारांच्या बाजूला झाडांच्या फांद्या आढळून आल्या. तिवसा पोलीस स्टेशन प्रशासनाचे पोलीस सुद्धा पोहोचले. सदर घटनेची पाहणी करून जेसीबी मशीनमधून पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात घेण्यात आलंय. यावेळी वॉर्ड क्रमांक एक ते चारचे रहिवासी श्री देविदासजी डेहनकर, श्री शिवा सोनवणे, श्री अनिलजी डिक्कर, श्री निलेश कांडलकर, मोहनभाऊ भुसारी, गजानन कठाळे, शेख फिरोज, गणेशजी निर्मळ आदी नागरिक उपस्थित होते. या घटनेमुळे सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.